पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य व वैद्यकीय विभागाने शहरातील विविध ठिकाणी डास उत्पत्ती स्थानांची पाहणी करून डासांच्या अळ्या आढळलेल्या ठिकाणांच्या जागा मालकांवर आणि संबंधितांवर दंडात्मक कारवाई केली आहे. 1 जून 2024पासून सुरू असलेल्या या कारवाईमध्ये 156 आस्थापनांना नोटीस बजावण्यात आली आहे, तर आत्तापर्यंत एकूण 10,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांमार्फत कॉलरा रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येत असून रुग्णांच्या रहिवासी भागात सर्वेक्षण करण्यात येत आहे. या भागातील पाण्याचे नमुने महानगरपालिका तसेच शासनाच्या प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात येत आहेत, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांनी दिली. नागरिकांनी पिण्यासाठी वापरण्यात येणारे पाणी उकळून व थंड झाल्यानंतर पियावे, असे आवाहन त्यांनी केले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज आषाढीवारी पालखी सोहळ्याचे आगमन येत्या काही दिवसातच पिंपरी चिंचवड शहरात होणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आषाढीवारी पालखी सोहळा स्वागत कक्ष आणि मुक्कामाच्या स्थळांची पाहणी तसेच पालखी मार्गाची पाहणी करून आवश्यक सूचना संबंधित अधिकाऱ्यांना अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी यावेळी दिल्या आहेत. भोसरी येथील सेक्टर 12मधील 10 एकर जागेवर संगणक प्रशिक्षण, संशोधन, विकास आणि शैक्षणिक सुविधांचा मोठा विस्तार करण्यासाठी अत्याधुनिक आणि सुसज्ज इमारत बांधण्यात येणार असल्याची माहिती इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सहसचिव संकेत भोंडवे यांनी दिली.